सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस या दिवशी झालेल्या कराराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच अस्पृश्यांचे नेते आहेत ही बातमी सर्व देशाला आणि जगाला समजली होती. हा करार कशा प्रकारे झाला होता, गांधीजींनी कशा प्रकारे राजकीय षडयंत्र आणि आपला मुत्सद्दीपणा वाचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत.
अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ हवा.
मी अस्पृश्यांना हिंदूंपासून वेगळं मानत नाही. मला हे मान्य नाही.
मी मेलो तरी बेहत्तर, पण अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ मिळवणार.
सतरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर्मनीवरून भारतात आले. हिटलरच्या अहंकाराने फोफावलेला जर्मनी बाबासाहेबांनी जवळूनच बघितला होता. बाबासाहेब मुंबईला यायच्या तीन दिवसापूर्वी ब्रिटनच्या पंतप्रधानांनी जातीय निवाड्यावर आधारित राखीव मतदारसंघाची तरतूद लागू करण्याचा निर्णय जारी केला होता. या निर्णयामुळे अस्पृश्यांना आपले प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार प्राप्त झाला होता. तसेच त्यांना स्पृश्य हिंदूंच्या निवडणुकीत मतदान करून त्यांचे प्रतिनिधी निवडण्याचा देखील अधिकार प्राप्त झाला होता. जातीय निवाडा भारत देशात लागू केल्यामुळे देशातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले होते.
We know you Indians don't like us and want us to leave your country, but that will never happen.
तुमच्या देशामध्ये ज्या पद्धतीने लोकशाही आहे तशी ती माझ्या देशामध्ये एक दिवस नांदेल अशी मी आशा करतो. परंतु त्यासाठी तुम्हाला आमच्या देशातल्या वास्तव्याचा हव्यास सोडायला हवा.
देशात आता राजकीय आणीबाणी निर्माण होते काय हाच प्रश्न प्रत्येकाला पडला होता. याच दरम्यान गांधीजी विलायतीवरून भारतात आले. गांधीजी भारतात आल्याबरोबरच त्यांना ब्रिटिशांनी चार जानेवारी रोजी येरवडा कारागृहात बंदिस्त केले. स्पृश्य हिंदूंपासून अस्पृश्यांना वेगळे करू नये अशी मागणी गांधीजींनी केली होती. खरं तर तशा प्रकारची तंबीच त्यांनी ब्रिटिश सरकारला दिली होती. आणि ज्या दिवशी जाती निवडावर आधारित राखीव मतदारसंघ ब्रिटिशांनी लागू केले त्या दिवशी गांधीजींनी येरवडा तुरुंगातून प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली. आपण केवळ मीठ आणि सोडा घातलेलेच पाणी पिणार आहोत अशाच प्रकारच्या उपोषणाची कास गांधीजींनी धरली होती. एक गोष्ट येथे विचार करण्यासारखी आहे, ती म्हणजे ज्यावेळेस मुस्लिम आणि ख्रिश्चन आणि शिखांना ज्यावेळेस राखीव मतदारसंघ दिले होते त्यावेळेस गांधीजींनी अशा प्रकारची भूमिका घेतली नव्हती. गांधीजींच्या या भूमिकेबद्दल अस्पृश्यांना आश्चर्यकारक आणि दुःख वाटावे याबद्दल नवल असे नव्हते. पण एक मुद्दा इथे विचार करण्यासारखा आहे की तो म्हणजे ज्यावेळेस भारतातील समिती जातीय निवडावर आधारित राखीव मतदारसंघ देण्यात यावे म्हणून प्रतिज्ञापत्र घेऊन ब्रिटिश सरकारकडे गेले होते, त्या प्रतिज्ञापत्रावर गांधीजींनी सही केली होती. नैतिकदृष्ट्या हा निवाडा त्यांना बंधनकारक होता, पण राजकीयदृष्ट्या पराभूत झालेल्या गांधीजींनी संपूर्ण जगाचे लक्ष भारतावर वेधावे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या महत् प्रयासाने या सवलती मिळवल्या आहेत त्या रद्द व्हाव्यात म्हणूनच हे उपोषणाची कास धरली होती. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आपण एकोणीस सप्टेंबरला मुंबईला येत आहोत असे परिपत्रक मदन मोहन मालवीय यांनी काढले असा निरोप त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील कळवला होता. महात्मा गांधीजींचे प्राण वाचवणे म्हणजे ब्रिटिश सरकारचा निर्णय बदलणे आणि ब्रिटिश सरकारचा निर्णय बदलणे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत् प्रयासाने ज्या सवलती मिळवल्या होत्या त्या सवलती रद्द करणे. आता या प्रश्नात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सर्व जगाचे आणि देशाचे लक्ष त्यांच्याकडे लागले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच नाव आता राजकीय वर्तुळात आणि वर्तमानपत्रामध्ये यायला सुरुवात झाली होती.
आंबेडकरांची शांत वृत्ती तथापि ढळली नाही. त्यांनी एक परिपत्रक जारी केलं आणि त्या परिपत्रकात सांगितले की अस्पृश्य समाजाचे प्रश्न जास्त महत्त्वाचे वाटत नाहीत असं महात्मा गांधीजींनी गोलमेज परिषदेमध्ये सांगितले होते. घटना लागू करताना त्यांच्या संदर्भात एखादी कलम घटनात समाविष्ट करावे अशीच त्यांची धारणा होती. पण एक गोष्ट मला विचार करण्यास भाग पाडत आहे की अस्पृश्य समाजाला राखीव मतदारसंघ दिल्यामुळे महात्मा गांधीजींनी उपोषण का धरले आहे, ही गोष्टच मला आश्चर्यकारक आणि दुःखदायक वाटत आहे. जर मुस्लिम आणि शिखांना राखीव मतदारसंघ दिल्यामुळे हिंदुस्थानाचे तुकडे होणार नसतील तर अस्पृश्यांना दिल्यामुळे कशा प्रकारे होतील? या परिपत्रकाच्या शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय कठोर शब्दात सांगितले की या देशामध्ये अस्पृश्यांचा विकास आणि उद्धार करावा असे वाटणारे अनेक महात्मे आले आणि गेले. अस्पृश्य समाज मात्र जेथे आहे तेथेच राहिला आहे. ब्रिटिश किंवा मुस्लिम यांच्याशिवाय जर गांधीजी इतर समाजांशी अशा प्रकारचे करार करत असत त्यावेळेस ते आपला राजकीय मुत्सद्दीपणा याचा पुरेपूर वापर करत असत. यामध्ये त्यांचा हातखंडाच होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे माहीत होते की जर अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी गांधीजींनी अशा प्रकारे प्रयत्न केला असता तर त्याचे परिणाम काय झाले असते. गांधीजींचे हेच इंगित ओळखून बाबासाहेबांनी त्यांच्यावर प्रखर स्वरूपाचे हल्ले करायला सुरुवात केली होती. त्यांना माहीत होतं की आता संपूर्ण देशाचे लक्ष अस्पृश्य समाजाच्या परिस्थितीवर लागले आहे. हीच वेळ आहे की आपल्या समाजाचे प्रश्न आपण जगासमोर मांडू शकतो. या प्रश्नातील आता महत्त्वाचे व्यक्ती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिले जात होते. नियतीच्या लीला देखील किती वेगळ्या असतात. जो देश बाबासाहेबांना अस्पृश्यांचे नेते मानायला तयार नव्हता, आज या देशातल्या प्रत्येकाच्याच तोंडावर आणि शब्दांमध्ये एकच नाव होतं, ते म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर.
तन मन धन अर्पण हो, राष्ट्रहित में तर्पण. आसेतु हिमाचल हो, हम सब करते हैं प्रण.
ठरलेल्या नियोजित वेळेस एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी इंडियन मर्चंट्स हॉलमध्ये बैठकीला सुरुवात झाली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मदन मोहन मालवीय होते. त्यांच्या शेजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसले होते. आंबेडकरांच्या शेजारी त्यांचे सहकारी सोळंकी बसले होते. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भाषणाला सुरुवात करायला सांगितली त्यावेळेस बाबासाहेब उठले आणि शांत आणि गंभीर आवाजात म्हणाले की महात्मा गांधीजींचे प्राण वाचावे हे येथील प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे. पण जर गांधीजींनी दुसरी बदली योजना जर दिली नसतील तर याला माझा पर्याय नाही. गांधीजींकडून तुम्ही दुसरी बदली योजना आणावी, मी लगेच ह्या योजनेला संमती द्यायला तयार आहे. पण एक गोष्ट इथल्या प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे की केवळ गांधीजींचे प्राण वाचवण्यासाठी मी माझ्या समाजाला मिळालेल्या सवलती या रद्द करणार नाही. हे शब्द ऐकून तेथील बैठकीत असलेल्या प्रत्येकाच्या मनात कापरेच भरले. त्यांच्या पायाखालची जमीन हादरून गेली. संध्याकाळी बाबासाहेब आंबेडकर गांधीजींना भेटायला गेले. ज्यावेळेस बाबासाहेब गांधीजींना भेटायला गेले त्यावेळेस ते येरवडा कारागृहातील एका आंब्याच्या झाडाखाली एका खाटेवर झोपले होते. त्या खाटेवर त्यांच्या शेजारी सरोजिनी नायडू आणि सरदार वल्लभभाई पटेल बसले होते. खाटेच्या पायथ्यालाच सोडा आणि मीठ घातलेल्या पाण्याच्या बाटल्या ठेवल्या होत्या. बाबासाहेब जेव्हा गांधीजींना भेटायला वळले त्यावेळेस तिथे स्मशान अशी शांतता होती. ती मनाला भुरळ पाडणारी शांतता बाबासाहेबांच्या मनावर काय प्रभाव पाडेल का काय असेच प्रत्येकाला वाटले होते. ज्या गांधीजींच्या गूढ आणि प्रभावी अशा व्यक्तिमत्वाने जगातील अनेक महत्वाकांक्षी राजकारणी लोकांना आपल्या प्रभावाने व्यापून टाकले होते, अशा गांधीजींची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाठ पडली होती. तथापि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्त जराही ढळले नाही.
मिस्टर गांधी, तुमचं हे उपोषणाचं शस्त्र फार प्रभावी आहे, पण एक विनंती करतो, याचा उपयोग वारंवार करू नका. तुमच्यासारख्या महान माणसाची या देशाला खूप गरज आहे.
ते जर हळव्या मनाचे असते तर ढसाढसा रडले असते, पण त्यांना आपल्या अस्पृश्य समाजावर वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या होत असलेला अत्याचार आठवला. त्यामुळे ते आपले राजकीय जीवन मुठीत धरून येणाऱ्या प्रसंगाला सामोरे जात होते. युद्धाचे दुसरे पर्व सुरू झाले होते. जगातील श्रेष्ठ अशा पुढाऱ्याशी, त्या काळच्या गूढ आणि प्रभावी अशा पुरुषाशी, रूढीभंजक, मूर्तिभंजक आणि क्रांतिकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाठ पडली होती. तेवीस सप्टेंबर हा दिनांक उजाडला होता. पॅनलची पद्धत किती वर्षांसाठी असावी यामध्ये तडजोड चालली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांना एकशे सत्त्याण्णव जागांची मागणी केली. तडजोड करणाऱ्यांनी एकशे सव्वीस जागावर समाधान मानावे असे जाहीर केले. बाबासाहेब आंबेडकर आपला मुद्दा सोडायला तयार होणार. याच दरम्यान बाबासाहेबांनी दुसरी देखील मागणी केली, ती म्हणजे राखीव जागांची पद्धत किती वर्षांसाठी असावी याबद्दल अस्पृश्यांचे सार्वमत घेण्यात यावे. तडजोड करणाऱ्यांना कळून चुकलं, जर राखीव मतदारसंघ किती दिवस असावेत हे जर आपण अस्पृश्यांच्या मतावर ठरवले तर ही पद्धत कधीच रद्द होणार नाही. बाबासाहेबांना त्यांनी तडजोड करण्यास सांगितले होते. बाबासाहेब शेवटपर्यंत आपला मुद्दा सोडायला तयार नव्हते. याच दरम्यान येरवडा कारागृहातून निरोप आला की गांधीजींची प्रकृती अतिशय खालावली आहे. गांधीजींचा मुलगा देवीदास यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या प्रश्नावर तोडगा काढण्याची विनंती केली. बाबासाहेब परत गांधीजींना भेटायला गेले. गांधीजींची प्रकृती अतिशय ढासळली होती. गांधीजींनाही माहीत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मागणी ही कायद्याला धरून आहे, पण जर जागा किती वर्षांसाठी असाव्यात हे जर आपण अस्पृश्यांवर सोपवले तर ही अस्पृश्यांची पद्धत कधीच रद्द होणार नाही. गांधीजींनी बाबासाहेबांना विनंती केली की हिंदू धर्माने जे भूतकाळात पातक केलं आहे त्याचे निरसन करण्यासाठी बाबासाहेबांनी एक वार त्यांना संधी द्यावी. आणि शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गांधीजींनी निक्षूनपणे सांगितले की तुम्हाला जर माझे प्राण वाचवायचे असतील तर पाच वर्षाने सार्वमत घ्या किंवा एकतर माझे प्राण घ्या.
कस्तुरबा माझे दान, धन्याचा वाचवा प्राण, तुम्ही भीमराव महान, माझ्या भावाच्या समान. हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला, हा विचार मनात पटला.
हे ऐकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परत बोलणी करायच्या ठिकाणी आले. बाबासाहेब तरीही आपला हट्ट सोडायला तयार नव्हते, कारण त्यांचे आपल्या अस्पृश्य समाजावर प्राणापलीकडे प्रेम होते. ते त्यांच्या हिताची काळजी आपल्या जीवापेक्षा जास्त घेत होते. शेवटच्या क्षणी असे ठरले की सर्व मताचा निर्णय न घेता करार पुढे नेण्यात यावा. बघता बघता कराराचा मसुदा तयार झाला आणि याच कराराला आपण पुणे करार असे संबोधतो. या करारावर अस्पृश्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सही केली. स्पृश्य हिंदूंच्या बाजूने अनेक पुढाऱ्यांनी सह्या केल्या आणि हाच ऐतिहासिक करार पुणे करार म्हणून देशाला माहीत झाला. हा करार दुसऱ्या दिवशी ब्रिटिश लोकसभेकडे आणि महाराज्यपाल यांच्याकडे संमतीसाठी पाठवण्यात आला. यावेळी भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की माझ्यासारखा प्रसंग या देशातील कोणत्याच पुरुषावर आला नसेल. एकीकडे देशातील सर्वात मोठ्या पुढाऱ्याचे प्राण मला वाचवायचे होते, तर दुसरीकडे माझ्या अस्पृश्य समाजाचे हित देखील मला जोपासायचे होते. परंतु सरते शेवटी यातून कोणता ना कोणता मार्ग निघालाच. हा पुणे करार अस्पृश्य समाज पवित्र करार म्हणूनच तो मानेल.
बघता बघता पुणे कराराची बातमी विद्युत गतीप्रमाणे सर्व देशभरात पसरली. ही बातमी जगात पसरायला सुद्धा वेळ लागली नाही. या कराराने एक गोष्ट मात्र सिद्ध झाली की या देशात जर अस्पृश्यांचे, वंचितांचे आणि बहुजनांचे नेते कोण आहेत तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि दुसऱ्या गोष्टीवर देखील यामुळे शिक्कामोर्तब झाले आणि ती गोष्ट म्हणजे गांधीजींमधला राजकारणी किंवा महात्मा ज्या ज्यावेळी गांधीजींवर मात करी त्यावेळी साध्या आणि सोप्या प्रश्नांना गुंतागुंतीचे स्वरूप प्राप्त होत होते. गोलमेज परिषदेच्या वेळी महात्मा गांधीजींनी राजकारणी गांधीजींचा पराभव केला आणि गांधीजींमधल्या महात्माने संपूर्ण जग जिंकले. पुणे करारावेळेस मात्र राजकारणी गांधीजींचा विजय झाला आणि नैतिकतेमुळे महात्मा गांधीजींचा पराभव झाला. ज्याप्रमाणे कर्णाची कवच कुंडले काढून इंद्राने त्याला हतबल केले, त्याचप्रमाणे राखीव मतदारसंघाची पद्धत बदलून गांधीजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हतबल केले. गांधीजी राजकारणी ठरले आणि गांधीजींचा प्राण वाचवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ठरले.
हा विचार मनात पटला ग, हा विचार मनात पटला, करू उपोषणाचा मिटला ग, एका सहीना गांधी सुटला. करू उपोषणाचा मिटला ग, एका सहीना गांधी सुटला.
तर या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.